करा चालू.
नमस्कार हो मित्रांनो, असे ज्वारीचं काढायचं काम आहे मित्रांनो. जड
लय अवघड आहे, लय अवघड म्हणजे काही जवारी उपटतच नाही बघा, उपटतच नाही, उपटत नाही जवारी. लय जवळ आहे, जवारीच उपटत नाही, जवारी उपटत नाही, जवारी जवारीच उपटत नाही. लय अवघड आहे बघा, काय सांगावं तुम्हाला आता, जवारी उपटत नाही. आता ह्याला काय पर्याय बघा. आता ह्याला आंबाट झालो होतो आम्ही, आंबाट, जवारीच उपटत नाही. काय इलाज करा ह्याला? ह्याला आता काय करायचंय? ह्याला बलरी म्हणावं का आळूस आलाय, जा आळूस, आळूस आलाय आळूस. काय करणार माणूस?
अरे गिअर होतंय माणूस आणि काय.
हा जवारीने हात पाय हाताला फोडच आलं, फोड आलं, फोड लय आलं फोड. काय सांगावं तुम्हाला, फोड आलं जवारी. होय रे गड्या दादा रे, होय रे गड्या दा, पांडुरंगा भलर गडी दादा. होय रे गड्या दादा हो, पांडुरंगा भलर गडी दादो. होय रे गड्या दादा हो, पांडुरंगा भलर गडी दादो. ए तुझ्या रे मुळे वागा हो, पांडुरंगा भलर गडी दादो. अरे हिलर घेवा वागा हो, पांडुरंगा भलर गडी दादो. हलका रसाळू वागा हो, पांडुरंगा भलर गडी दादो.
अरे लय जड जात ये,
अरे उपटाना वागा वागा रे वागा, पांडुरंगा भलर गडी दादो.
लय जड जातंय.
लय जड जातय, काय सांगावं तुम्हाला आता, लय जड जातय.
आ, ग, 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 ग.
जवारी उपटाना, जवारी उपटाना, जवारी उपटाना, काय सांगावा तुम्हाला आता. इलर घ्यावा वागा हो, अरे पांडुरंगा भलर गडी दादो. तुझ्या मुळे वागा हो, पांडुरंगा भलर गडी दादो. अरे हिलर घ्यावा वागा हो, पांडुरंगा भलर गडी दादो. अरे लय जड जातय, लय जड जातय, काय सांगावा तुम्हाला आता, लय जड जातय.